इथं वरती या बाजूला घ्या.
या राम राम राम, बसा.
राम राम. आपलं फोनवरती बोलणं झालं ना.
हा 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 हा
हाच मुलगा गजेंद्र गजेंद्र चव्हाण नाव याचं.
हा हा हा.
आणि तुम्हाला सांगितल्यानुसार कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे, स्वतःचे फ्लॅट आहेत.
आता सगळं झालंय आपलं आपलं बोलणं.
पण ते कसं सविस्तर असं मुलीला आवडलं पाहिजे, तिला पुण्यात राहायला आवडतंय, ते गावाकडलं म्हणलं
मुलीची काय काळजीच करू नका तुम्ही. हे माझ्यावर सोडून द्यायचं सगळं.
चालेल ना, आम्हाला काय हरकत नाहीये. आणि काय तसं काय नाही, आमचे लग्नही करून घेऊ, फक्त आम्हाला थाटामाटात करायचंय. तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला काय जे करता येईल ते करा, आम्ही लग्न करून घेऊ.
हा हा
आणि आपलं जे बोलणं झालं होतं दोघांचं त्यानुसार आपण
हा हा. त्याची काय बी काळजी करू नका. पण आमची परिस्थिती जरा आता अवघड आहे, तुम्हाला करून घ्यावं लागेल लग्न.
हा आम्ही तुम्हाला म्हणलं ना, आमच्या तुम्हाला जेवढं झेपन तेवढं आम्ही बाकीचं आम्ही करून घेऊ. तुम्ही एक काम करा, ह्याला मुलीला बघू द्या, त्यांना संभाषण होऊ द्या, त्यांचं एकदा पसंती कळू द्या, आपण बोलू.
हा चालतंय की. मुलीला आवाज येतो.
ओके.
दिदे इकडे ये बाई. येती
हा तिला या बघून घे.
बस इथे,
शिक्षण काय झालंय?
माझं बी कॉम झालं.
बायोडाटा पाठवलं, नाव तर माहिती. तुम्हाला शहरात राहायला आवडेल?
आवडेल ना.
बरं, हा मुलगा आहे, बघून घ्या. तुम्ही एक काम करा, आम्ही दोघं बोलतो, तुम्ही दोघं बोलून घ्या.
घाबरू नको, आपले ओळखीचेच माणसं आहेत. हा चांगली माणसं एकदम सोन्यासारखी.
जा.
दे इकडे, राहू दे.
हे बघा, पोरग एकदम मोठ्या पार्टीतलं आहे. तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आपण दोन लाख जास्त देणार, पण लग्न आणि परत झंझट नाही झाली पाहिजे कसली.
पोरीची काय काळजीच करू नका तुम्ही, पोरगी माझ्या शब्दाबाहेर नाही. आणि तुम्ही सांग कळूनच नाही दिलं तर तिला काय कळणार आहे?
आम्ही कशाला सांगू स्वतः?
हा मग मी कशाला सांगू. <laughs> फक्त कसं आहे, बाहेर माणसांच्या जरा विषय होऊ नका देऊ बरं का.
पोराचं आधीचं काय आहे मागचं काय काही घेणं नाही. पोरग एकदम तरुण आहे दिसायला, आणि थोडक्या माणसात आम्ही दोन चार माणसं येणार, आणि इकडले काय गोळा करता येईल ते गोळा करा ना, लग्न थोडक्यात लावणार फक्त.
हा
जमन ना?
आमचं पैशाचं बघा फक्त तेवढं.
इकडे लग्न लागलं तुम्हाला आधी ऍडव्हान्स देतो, इकडे लग्न लागलं की तुमचे पैसे सगळे रक्कम तुमच्या ताब्यात.
हा आणि लग्नाचा खर्च तुम्ही करायचा बरं का सगळा.
ते आपलं बोलणं झालंय त्याच्यानुसार होणार.
आता काय आहे?
हे आपल्या दोघात सुमडीत राहू द्या, कोणाला म्हणू नका आणि काही हेच नाही.
हा हा चालतंय की.
बरं तुमच्या पुतणीचा आधी काय कुठं काय मॅटर परत नको ऐन टायमाला त्याला पस्तावा यायला.
हा अहो एकदम गरीब पोरगी आहे ती, घराच्या बाहेर नाही कधी.
विषयच क्लोज मग आता ना.
अहो तिला दुनियादारीच माहिती नाही.
त्यांचं बोलणं होऊ द्या, आले की त्यांना डायरेक्ट सविस्तर पटून पटले म्हणून सांगतो. ते पोराला फोटो दाखवलाय, पोराचं काय हरकत नाहीये, मी सांगतो त्याला.
हा चालतंय मग.
हम्म?
हा
मग तुम्हाला आवडलं?
हो.
काय फोटो वगैरे बघितला होता?
बघितलं होतं ना, काकांनी दाखवलं होतं.
हम्म, हम्म. बाकी काय प्रॉब्लेम नाही ना तुमचा? म्हणजे तुमचं काय?
नाही, प्रॉब्लेम वगैरे तर नाही. खरं तर एक मुलगा आवडतो मला. त्याच्याशीच लग्न करायचं होतं. पण काकांना तुम्ही खूप आवडलात. त्यांची अशी इच्छा आहे की माझं लग्न तुमच्याशीच व्हावं म्हणून.
तुला मुलगा आवडतो?
हम्म.
म्हणजे कोण नात्यातला वगैरे का?
नाही, मित्रच आहे माझा.
अच्छा, काय करतो?
शेती करतो.
अच्छा. अरे तू शेती शेती करतो, तुझं भविष्य बघ ना तू, कारण की मे बी मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा बेटर असेल मी.
अहो पण चांगले व्यक्ती आहेत म्हणून.
अरे व्यक्तीला काय चाटणार आहे का? लाईफ टाईम तुला पैसा वगैरे हे सगळं पाहिजे ना, किंवा तुला चांगली राहिली पाहिजे, शॉपिंगला गेली पाहिजे, फिरली पाहिजे, असं काय ते हवं असेल ना तुला. आप माझे चार पाच फ्लॅट आहे, म्हणजे ओके, म्हणजे तुला जसं पाहिजे ना, एक तू राहू शकते चांगली, हे सगळं आहे माझ्याकडे. तुला एक सुख सोयी आणि समाधानी राहू शकते तू. शेती करणार आहे का आयुष्यभर? शेतात जाणार, तिथलं ते पाणी धरणार, हे करणार, ते करणार, तू शेतीच करणार आहे का? आता दिसते तेवढी गोरी पण नाही राहायची, काळी पडशील तिथे जाऊन.
बरं. काकांची इच्छा आहे, आता बघूयात काय होतंय. मला थोडा वेळ द्या, दोन चार दिवस, मी सांगते मग.
बघ बघ, विचार कर,
हं. चालेल.
सांग मला.
हो.
पाऊस कसा आहे?
हा पावसाचं काय, पावसाचा आमच्या इथं अजिबात पत्त्या नाही हो, पाप वाढली.
सांगा मला. सगळे सांगतो सगळं.
इतका पाऊस आहे आम्हाला पुण्यात.
झालं, ठीक आहे बोलून आमचं.
झालं
हो,
चालतंय चालतंय.
बरं काय असेल ती फोनवरती कळवा.
हा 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 नक्की.
हा
अहो तुमच्या आधी आमचा फोन येणार तुम्हाला.
बघा काय कमी जास्त पडलं तर आम्ही हायत आपल्याच आहेत असं समजून चला.
हा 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 तुमचं काय आता
नक्की नक्की नक्की.
चला येऊ मग.
चालतंय. हा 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 हा
हो, कशाला, राहू द्या. अहो, <laughs> चला पाहुणा,
हा हा सावकाश जाऊ बर का. काय आता रस्ते आमच्या इथले जरा.
पोहोचलो की तुम्हाला कॉल करतो.
हा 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 चालतंय.
चला चला चला.
येऊ दे येऊ दे.
एकदम साधी भोळी माणसं दिदी, तुझ्यासाठी इतकी शोधलेत मी माणसं ही सोन्यासारखी एकदम. काय काळजीच करू नको, एकदम धूमधडाक्यात लग्न लावून देतो. आता पैशाचा ताण होईन मला, पण तुझ्या पुढं काय नाही. हा काही नाही तुझ्यासाठी सगळं. चला.
हर्षद, जरा महत्त्वाचं बोलायचं होतं.
हम्म. बोल की.
तुला माहिती आहे ना, आज घरी पाहुणे बघायला आले होते.
हा कळलं मला.
हम्म. काकांना ते स्थळ पसंत पडले.
मग त्यांना पसंत पडले, तू कशाला हा म्हणती?
मी जरी नाही म्हटले तरी मला त्यांच्या विरोधात जाता येणार आहे का? आणि तुला माहिती आहे ना काकांचा किती जीव आहे माझ्यावर.
काकांचा आहे जीव, माझा पण आहे, तुला माहिती ना.
हो, पण मला त्यांना नाही नाही बोलता येत रे. अगदी आई बाबा गेल्यापासून ते मला सांभाळतात आहे आणि किती लाड करतात माझं, सगळ्या गोष्टी समजून घेतात, मला हवं असलेली प्रत्येक गोष्ट देतात. आणि अशा वेळी एकदम त्यांना नाही म्हणणं म्हणजे
अरे त्यांना पण तू त्यांचा विचार नको करू, तू आपला विचार कर ना, पुढं कसं होईल काय होईल.
मला वाटतं रे की आपलं लग्न व्हावं, पण त्यांना कसं काय नाही म्हणू शकते मी? माझी हिंमत नाही होते त्यांना नाही म्हणायची.
उघड उघड बोल ना, काय बोलायची ती, कोड्यात कशाला बोलती?
मला त्यांच्या विरोधात नाही जाता येणार आणि ते म्हणतील तिथेच लग्न करावं लागेल.
म्हणजे तू सगळं ठरवूनच आली म्हणायचं.
अरे माझी खूप इच्छा आहे, पण
इच्छा, तू माझा विचार कर ना.
मी काय म्हणते, त्यांच्यासाठी आपण कॉम्प्रोमाइज करू ना.
आपण कॉम्प्रोमाइज करून काय होईल? माझा विचार करते का पुढं काय होईल?
सॉरी अरे, पण तुला चांगली मुलगी भेटू शकते ना परत.
काय एवढ्या दिवस प्रेम करून माझा उपयोगच काय आहे?
हां,
मला असं वाटायला लागलं आता.
मी तुला सॉरी म्हणते.
सॉरी म्हणून होत असतं का सगळ्या गोष्टी?
मग आता काय करायचं मी, मला नाही कळत आहे रे.
बघ तुझी तयारी आहे का त्यांच्या विरोधात जाऊन लग्न करू? आहे का सांग? उघड उघड तुला स्पष्टपणे विचारतो, नसेल तर तू मग तुझ्या पद्धतीने.
मला नाही जाता येणार त्यांच्या विरोधात.
हो ठीक आहे, मला कळलं. माझ्यापेक्षा तुला तुझं चुलता चुलती ह्या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, त्यामुळं तू जाऊ शकते. मी बघतो माझं काय करायची ती.
असं रागवून का जातोय?
रागवून नाही, जे आहे ते आहे. तू जाती का मी जाऊ हे सांग मला. कर तुझ्या चुलत्याच्याच मनाने लग्न कर, जा तू. एवढं पाच वर्ष जीव लावून काय उपयोग नाही माझा.
जाते.
जा, मी पण जातो.
प्रेम केलं, आपण सोबत फिरलो आणि आता तू लग्न केलं. मला बाकी माहिती नाही. तुझं झालं, आता तू माझी सोय लाव.
अरे आपण करू ना, ती घरी आहे, मी तुला सांगतो नंतर फोन करतो की मी.
अरे तू घरी, मग मी काय करू?
अरे मी बोलतो तुझ्याशी, थांब. अ- अरे करू काहीतरी, मी तुला सांगितलं ना मी करतो म्हणून काहीतरी.
अरे पण तू कधी करतो? तू माझा एकदा तरी विचार केला?
अगं झालं ते झालं, तुला माहिती आहे ना कसल्या परिस्थितीत झालं ते.
काय बोलतो तू, मला खरंच पटत नाही तुझं.
अरे पण तू समजून घेतलं पाहिजे ना.
अरे पण मी समजून घ्यायचं, तू लग्न केलंय, काय समजून घ्यायचं?
अरे बोलू ह्यावरती, थांबतो. हॅलो, मी मी करतो.
कधी कधी बोलायचं?
ए भवाने, तुला काय माझाच नवरा भेटला का ग?
दे ना तू, जाऊ दे.
हा, कोणाशी बोलते तू? काय ग, आता कुठं गेला तिचा आवाज?
तुला सांगतो, थांब सगळं.
आता कुठं गेला?
थांब, तुला सांगतो मी, तुला करतो.
बंद करा तो फोन. कोण आहे ही? फसवलं ना मला?
अगं नाही फसवलं, मी सांगणार होतो तुला.
फसवलं तुम्ही.
तू समजली असतीस का मी सांगितलं असतं तर?
सम मग हे काय चाललंय तुमचं?
तुला सांगतो सगळं, थांब तू. सांगतो तुला, थांबतो थोडंसं.
सांगतो नाही, आत्ताच्या आत्ता सगळं क्लिअर सांगायचं. काय चाललंय हे? हा,
अगं सांगतो, तू ऐक थोडी शांत घे.
शांत घे म्हणजे? हे बघा, लग्न आधी बोलत होते ना तुम्ही, नाही आपण लग्न करू, माझे असे फ्लॅट आहेत. मी तरी माझं जे काही खरं होतं ना ते सांगितलं होतं, सगळं स्पष्ट बोलली होती मी तुम्हाला.
हे बघ तू तू बात कर आता, नको रडू वगैरे नको, डोकं नको खाऊ, जा तू.
डोकं नको खाऊ म्हणजे चाललं काय ते सांगा मला आधी, मला सगळी स्टोरी माहिती पाहिजे.
अरे तू ऐक माझं, तू डोकं नको खाऊ, जा म्हटलं ना तुला.
ऐक माझं म्हणजे तुमचं दुसरं लफडं होतं ना, लग्न आधीपासून आहे तुमचं, तुम्ही माझ्यापासून लपवून ठेवलात.
तू ना डोकं नको खाऊ, मी काय फुकट लग्न नाही केलं. तुझ्या काकांना माहिती आहे, पाच लाख रुपये दिलेत तेव्हा लग्न केलंय. उगाच ती मुलगी होती इतर जातीची म्हणून तिच्याशी लग्न नाही केलं, मी काय बावळट नाहीये.
काय पाच लाख रुपये?
विचारतोय काकाला सगळं माहिती आहे, डोकं नको खाऊ, तू जा, तुला जे काय करायचं ते कर.
उगा माझ माझ्या काकांवर उगाच विषय नाही घ्यायचा, सांगते मी.
तुला सांगितलं ना जे करायचं ते कर, तुझ्या काकाला जाऊन ब- बोल, तू नको डोकं खाऊ, जा तू.
अहो काय बोलताय कळतं का तुम्हाला? हा
तू ना आता सांगितलं ना तुला, जा तू, बोलू आपण नंतर.
जा तू म्हणजे तुम्हाला बोलायचं काय की माझ्या काकांनी फसवणूक केली आहे म्हणून माझ्या काकांवर नाव टाकतोय तू? हा, हे बघ, मला डाऊट आलाच होता, कधी मला वेळ देणे नाही, कधी माझ्यासोबत बाहेर येणे नाही, त्याच्या मागे हे सगळं होतं ना? हा,
हे बघ, तुला कधी काय काय कमी पडलंय का?
कमी पडलंय का म्हणजे? हे आहे ते जास्त झालंय मला.
तू नको जास्त बोलू, तुला काय कमी पडलं तर तसं सांग.
अहो पण
आणि पुण्यात राहतो यार आम्ही, होतं प्रेम वगैरे होतं काय तुला नव्हतं झालं का?
लग्नानंतरही होतं का?
हे बघ ते वेगळी गोष्ट आहे. तू सु- तुला सांगितलं ना, तू पाहिजे तुला काय करायचे ते कर. तुझ्या काकांना भेट जाऊन तुला काय बोलायचे ते बोल, त्यांना सगळं माहिती होतं.
एवढं करायचं होतं, कशाला केलं लग्न?
अरे फुकट नाही आणली तुला, पाच लाख रुपये दिले, सांगितलं ना तुला पहिलंच.
चांगलं केलं.
तू जा त्या काकाला जाऊन बोल तुझ्या काय असेल ते.
धन्य आहे मी, धन्य. लई चांगलं केलं. हा, जे काही सगळं मला भेटायला पाहिजे होतं ना, माझ्याशी दोन गोष्टी चांगले बोलले नाही कधी, कुठे घेऊन नाही गेले, हे सगळं मागे मागे हे कारस्थान चाललं होतं ना तुमचं.
हे बघ, मला आजपर्यंत तुला समजून द्यायचं नव्हतं, पण तुला समजलंय तर समजून घे.
अहो मग लग्न आधी सांगायचं ना, कशाला इतका वेळ वाया घालवला माझा?
हे बघ, मला नव्हतं तुला हे करायचं की तुला काहीतरी ह्याच्यात नव्हतं पाडायचं की तुला तो काहीतरी ब- वाईट विचार करावा माझ्यावरती.
हा, आणि दोन दोन ठिकाणी सुरू ठेवावं हो ना?
हे बघ, तुला जे करायचे ते कर, मी तुला काहीच बोलत नाही.
करणारच आहे मी, तर थांबणार नाही तुमच्या जवळ.
जा मग कर.
आणि तुम्हाला वाटत असेल मी काही करू नाही शकत ना, समर्थ आहे मी स्वतःला सांभाळायला, काही गरज नाही तुमची. विकत घेतलंय म्हणे अजून.
ठीक ठीक आहे, तुला जे करायचे ते कर, बस आता बडबड नको करू, जा.
जाणारच आहे. काका, काका,
अरे दीदी कधी आली बाळा तू? अगं तुला सांगतो, तू गेल्यापासून घर खायला उठलंय मला. <laughs> बरं चाललंय ना तुझं?
खूप बरं चाललंय हो. एक पोरगा दोन दोन बायका सांभाळतोय ना, लय भारी चाललंय माझं. आणि लय भारी केलं तुम्ही माझं.
म्हणजे काय बोलते तू, काय कळलं नाही मला.
मी जे विचारतेय ते खरं आहे का ते सांगा आधी.
अगं कशाबद्दल बोलती तू?
तुम्हाला काय वाटलं हो? मला कधी कळणार नाही का? हा, मला पाच लाखाला विकलंय का तुम्ही त्यांना?
अगं मुली काय बोलती तू, तुला कळतंय का? हा, मी बळ तरी तुझ्याबद्दल असं वागल का?
हेच वाटलं होतं मला. मीच उलट त्यांना म्हणत होती माझ्या काकाचं नाव खराब करताय, त्यांच्यावर काहीतरी आरोप घेताय म्हणून. पण सगळं समजलं. अहो काय कमी होती हो? हा, बाबांनी एवढी जमीन सोडली तुमच्यासाठी, मला मोठं केलं म्हणजे झालं का? बरं मोठं करून केलं तरी काय, शेवटी त्या तशा बेकार पोराला मला विकून टाकलं ना. तुम्हाला माहितीये का तिथे काय चाललंय? माझ्या मागे तो कुणाशी बोलतो, कुणासोबत राहतो. तुम्ही माझं आयुष्य खराब करून ठेवलंय. अहो काका, वडिलांसारखं मानलं तुम्हाला. आई वडील नाहीत पण त्यांच्या जागी नेहमी तुम्ही होते. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींपासून तुमच्यापासून सुरुवात व्हायची. आणि ह्याच्यासाठी, हा ह्याच्यासाठी केलं का सगळं? अहो तुमची एखादी मुलगी असते तर तुम्ही असंच केलं असतं का? विकलं असतं का पाच लाखाला कुणाला? हा, आणि अशा माणसाला ज्याला दुसरी बायको आहे.
हे हे बघ पोरी, मी बोलून घेतो वाटल्यास एकदा पाहुण्यांशी त्या.
काही गरज नाही.
अजिबात त्या त्या पोराचं नाव घेऊ नका माझ्यासमोर. जेवढं माझ्यासाठी केलंय ना ते खूप झालंय. आता ना तुमचे उपकार हवेत ना त्या पोराचे. मी सक्षम आहे स्वतःसाठी. लई विश्वास ठेवला होता हो तुमच्यावर, माझ्या बापासारखं मानलं होतं, पण चांगले पांग पडलेत तुम्ही.
हे बघ, आपण घरात बसून बोलू, बाहेर कशाला उगीच.
अजिबात या घराचा उंबरा नाही ओलांडणार मी. दीदी दीदी म्हणून म्हणून काय बोलू आता. शेवटचं भेटायला आली होती, याच्यानंतर घरात सुद्धा येणार नाही कधी. खूप चांगलं केलं तुम्ही.
अरे दीदी, अरे ऐकून तर घे.
अरे कुठं चालली? ती पण रडत.
निघाली मी,
कुठं?
माहित नाही.
असं कसं कुठं चालली ती तरी सांग की.
अरे हर्षल, मला नाही माहित मी कुठे चालली.
झालं काय?
माझ्या नवऱ्याने धोका दिलाय मला.
तर मला वाटलंच होतं.
मलाच नाही कळालं. माझाच विश्वास होता ना काकावर पण आणि त्याच्यावर पण.
काकाने काय केलं?
पाच लाख रुपयात विकलंय मला त्यांनी त्याला.
तुला तवाच म्हणलो होतो मी, नको काकाचा विचार करू, पळून जा लग्न करा तयार होतो का नाही मी?
मला काय माहित होतं काका असे करतील म्हणून. अरे त्या काकांसाठी मी स्वतःचा विचार नाही केला, स्वतः कॉम्प्रोमाइज केलं आणि त्यांच्या आवडीचा जो मुलगा होता त्याच्याशी लग्न केलं.
मग आता तू घरी करून चालली, नवऱ्याकडे तर जाऊ शकत नाही, मग काय विचार केला तू तुझा?
माहित नाही आता पुढचं. ऐक ना, तुझ्या ओळखीचे कोणी असतील तर कुठे कंपनीत किंवा कुठेतरी मला कामाचं बघशील का? मी करेल, जितका वेळ करायचा असेल ना, दहा तास, बारा तास, चौदा तास, पूर्ण वेळ देईल, पण कुठेतरी बघ ना.
आता मी तुला नाही म्हणू शकत नाही. अं, एक काम कर, तुला मी एक काम बघून देतो आणि एक रूम देतो भाड्याने बघून. तोपर्यंत तू एक काम कर, तिथं राहा. मी तुला एक दोन चार दिवसात कामाचं कळवतो, चांगलं काम बघून देतो. तुला माहिती का पण मी आजपर्यंत लग्न केलं नाही.
काय? का?
माझं तुझ्यावर प्रेम होतं आणि मी अं, असं मला नव्हतं वाटत मी दुसऱ्या कोणासोबत लग्न करावं, त्यामुळे मी एकटाच राहिलो. बरं चल जाऊन दे, बाकीच्या गोष्टी बोलू परत. बस.